रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे घेऊन आले दिवाळी महा फेस्टिवल. एक ते तीस ऑक्टोबर पर्यंत ऑफर्सचा धुरळा आणि खास दिवाळी गिफ्ट. नारायणपेठ साडी तीनशे तेहतीस, काजू कतली पैठणी सहाशे त्र्याण्णव, गजलक्ष्मी पैठणी सातशे चोपन्न, राजहंस व कलांजली पैठणी सातशे सत्तेचाळीस, लिनन शर्ट तीनशे सत्याऐंशी, खादी शर्ट पीस दोनशे त्रेचाळीस आणि बॉईज शर्ट फक्त एकशे नव्याण्णव मध्ये. तर मग त्वरा करा, रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे आणि शाखा.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
मंत्री अतुल सावे यांच्या उपस्थितीत छत्रपती संभाजीनगरात दिवाळी मिलन कार्यक्रम. छत्रपती संभाजीनगरात राष्ट्रीय जाणीव मंडळ आणि मंत्री अतुल सावे मित्रमंडळाच्या वतीनं दिवाळी पहाट आणि दिवाळी मिलन कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं. मराठी भावगीत आणि भारदस्त गीतांनी सजलेल्या या कार्यक्रमात मंत्री अतुल सावे यांनी उपस्थित राहून कार्यक्रमाचा आनंद घेतला आणि सर्व नागरिकांना दीपावलीच्या शुभेच्छा दिल्या.